जो जो जगाचा घेतला गुण, तो तो मी गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण, संपूर्ण जगी गुरु दिसे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर त्या दिवशी स्वामींना आपण आपले गुरु करून घेत असतो. त्यांच्या मूर्तीवर जलाभिषेक करून ते तीर्थ प्राशन करायचं, एक श्रीफळ हातात घेऊन त्यांच्यासमोर बसायचं आणि त्यांना प्रार्थना करायची. तर बघा, गुरु हा आयुष्यामध्ये सगळ्यांनाच गुरु असतो. गुरु ज्यांना गुरु, कारण गुरुची जी काही आपण म्हणतो ना की गुरूंचं जे काही ज्ञान आपल्याला मिळत असतं त्या ज्ञानामधून आपली प्रगती होत असते. आणि जो गुरूंच्या ऐकण्यामध्ये असतो किंवा गुरूंचं जो ऐकतो, गुरूंच्या ऐकण्यावर तो चालतो, कधीच तो माणूस मागे राहत नाही, तो यशाचं शिखर गाठतोच. पण त्यासाठी आपल्याला गुरु योग्य मिळणं खूप महत्त्वाचं असतं. तर योग्य गुरु हा कसा असावा? तर बघा, गुरुची अनुभूती अनेक रूपात आपल्याला येत असते. गुरु ही संकल्पना विश्वव्यापी आहे. आपले प्रथम गुरु आपले आईवडील असतात आणि संस्काराची जी काही शिदोरी आपल्याला मिळत असते ती आपल्या आईवडिलांकडूनच मिळत असते. संसाररूपी भवसागर तरून जाण्याकरिता गुरूंची आवश्यकता आपल्याला असते. ज्ञानेश्वर माऊलींनी आपले थोर बंधू निवृत्तीनाथांना आपले गुरु केले. एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी होते. स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस होते. प्रत्येक थोर पुरुष हे गुरूंच्या ज्ञान प्राप्तीमुळेच ते थोर झालेले आहेत. जीवनात संसारातील अडीअडचणींना सामोरं जाण्याची ताकद किंवा सामर्थ्य आपल्याला याच्यातूनच मिळत असतं. त्याच्यामुळं आयुष्यात गुरु असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यातूनही चांगला गुरु लाभणं हे पण म्हणजे नशिबाची गोष्ट असते. तर बघा, गुरु आपल्याला स्वामी आणि आपले गुरु साक्षात स्वामी समर्थ महाराज आहेत. जर तुम्हाला गुरु स्वामींना करून घ्यायचं आहे तर 10 जुलैला आपल्याला केंद्रात, घरी कुठेही तुम्ही स्वामींना गुरु करू शकता. तर गुरु करण्याची पद्धत किंवा गुरु कसा करावा एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे, आषाढ शुक्ल गुरुपौर्णिमा, आणि त्या दिवशी आपल्याला आणि ही गुरुपौर्णिमा ही गुरुवारीच आलेली आहे. पौर्णिमामध्ये ही पौर्णिमा सर्वात मोठी मानली जाते आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपले गुरु, ज्यांचे गुरु आहेत किंवा किंवा ज्यांचे अध्यात नाही आहेत त्यांनी पण स्वामींमध्ये त्यांना आपले गुरु बघायचे आणि त्यांना मनोभावे वंदन करायचं, स्मरण करायचं, त्यांची आठवण काढायची. तर त्या दिवशी गुरु पौर्णिमा असल्याच्यानं बघा, आता पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपण त्या दिवशी माता लक्ष्मीच्या उपाय सेवा करत असतो, कारण आपल्या सांसारिक जीवनामध्ये अडीअडचणी खूप साऱ्या अशा येत असतात, त्याला मात करण्याच्या ह्या उपाय आपल्याला साथ देत असतात. त्याच्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे प्रत्येक महिलांनी घरामध्ये हे उपाय करायचे आहेत महिन्यातून एकदा. तर काय उपाय करायचे आहेत तर त्याचीच माहिती आपण बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पौर्णिमा ही तर गुरुपौर्णिमा ही 9 तारखेला उत्तर रात्री म्हणजे 1:37 लागणार आहे. तर ती पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 10 तारखेला उत्तर रात्रीच ती 2:07 ती संपणार आहे. तर ही पौर्णिमा आपल्याला 10 तारखेचीच पौर्णिमा धरायची आहे. जे महिला सत्यनारायण करत नाही त्यांनी ह्या पौर्णिमेपासून सुरुवात करायची आहे. ज्या करतात त्यांनी 10 तारखेला सत्यनारायणाची पूजा सायंकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये करायची आहे. कारण सत्यनारायणाची पूजा ही लक्ष्मी प्राप्तीसाठीच असते. भगवान विष्णूंची ती सेवा आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. त्याच्यामुळे प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. त्याचबरोबर महिलांनी उपवास करायचा पौर्णिमेचा, संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. सत्यनारायणाची पूजा वगैरे केला, नैवेद्य आरती झाली की आपण उपवास सोडून घ्यायचा असतो. त्या दिवशी पौर्णिमा आहे ते सत्यनारायण करायचा. त्याच्यानंतर आता सकाळी, आता पौर्णिमा ही 10 तारखेचीच आहे का, तर आपल्याला काय काय उपाय त्या दिवशी करायचे आहेत. दरवाजा आहे तो स्वच्छ गोमूत्र वगैरे टाकून पुसून घ्यायचा. त्याच्यावर हळदीचं उंबारठा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं. दरवाजावर एक गाईच्या शुद्ध तुपाचं स्वास्तिक काढायचं. त्याच्यावर हळदी कुंकाचं एक परत हळदी कुंकाची एक एक त्याच्यावर बोट ओढायचं, त्याची पूजा करायची. उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची. याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. आपल्या किचनची म्हणजेच आपल्या अन्नपूर्ण मातेची आपण पूजा करायची असते त्या दिवशी. इतर वेळेस आपल्याकडून होतं किंवा नाही होत, पण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हे उपाय करायचे आहेत. कारण घरातला मेन भाग जो असतो ते किचन असतो, तिथेच अन्नपूर्ण मातेचा वास असतो आणि तिथे आपण आपल्या गॅसची व्यवस्थित गॅस पुसून धुवून स्वच्छ करून तिथे अन्नपूर्ण मातेची देवघरातली मूर्ती घ्यायची, तिथे तिला तांदळा गव्हामध्ये ती ठेवायची आणि तिची गॅसची अन्नपूर्ण मातेची पंचोपचार पूजा करायची. गॅसच्या ओट्यावरती समोरच्या स्टाईलवर आपण तिथे पण एक सेम तुपाचं स्वास्तिक काढायचं, त्याची पण पूजा करायची. अन्नपूर्ण मातेची पूजा करायची, गॅसची पूजा करायची आणि अन्नपूर्ण मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये अन्नधान्याचे कधीही कमी पडू देऊ नकोस. याने आपल्या घरामध्ये आपल्या घराची भरभराट होत असते. तुमच्या किचनमध्ये तुम्हाला कधीही अन्नाची कमी पडणार नाही. त्याच्यामुळे ही सुद्धा पूजा तुम्हाला त्या दिवशी करायची आहे. पूर्ण घरामध्ये आपल्या गोमूत्र शिंपडायचं, घर शुद्ध करायचं. गोमूत्र नसेल गंगाजल शिंपडा. पूर्ण घरामध्ये आपल्याला आपल्या जे काही तुमचे केवढंही घर असतो पूर्ण घर त्या दिवशी गोमूत्र खडा मीठ वगैरे टाकून पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर घराची साफसफाई करायची, जाळी जळमटं घराची करायची, घरात स्वच्छता ठेवायची. माता लक्ष्मीलाही स्वच्छता प्रिय असते. देवघर आपण स्वच्छ करायचं, देवांची साफसफाई करायची.
देवांचं वस्त्र चेंज करायचं, दिवे वगैरे त्या दिवशी घासून काढायचे. त्याच्यानंतर देवांची व्यवस्थित पूजा करायची. तर त्या दिवशी गुरुपौर्णिमा असल्याच्यानं तुमच्या देवघरामध्ये महाराजांची मूर्ती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीचा पंचोपचार अभिषेक करा, कारण ते आपले गुरु आहेत. त्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे, आपल्याला त्यांना त्या दिवशी गुरु करून घ्यायचं आहे. तर त्यांची पंचोपचार पूजा करायची, त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा. जवळपास केंद्र असेल केंद्रात जाऊन स्वामींना गुरु करून घ्या किंवा घरीसुद्धा करू शकता. वेगळी पूजासुद्धा मांडू शकता तुम्हाला जर होत असेल तर. नाही मांडली तर देवघरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, तिथे बसूनसुद्धा स्वामींना तुम्ही गुरु करून घेऊ शकता. घरामध्ये प्रत्येकाच्या श्रीयंत्र हे असावं. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे. त्याच्यामुळे त्या दिवशी श्रीयंत्रावर पण अभिषेक करायचा, कुंकुमार्चन करायचं. श्रीयंत्र घरामध्ये जर असेल तर आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण राहतं. चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. माता लक्ष्मी आकर्षित होत असते. लक्ष्मी घरात स्थिर राहण्यास मदत होत असते. घरात विनाकारण होणारा खर्च हा होत नाही. घरात पैसा टिकून राहतो. त्याच्यामुळे घरामध्ये श्रीयंत्र असावं. त्यानंतर पिवळ्या कावड्या, आता तुमच्याकडे पिवळ्या कावड्या नसतील तर पिवळ्या कावड्या त्या दिवशी आणा, कारण पिवळ्या कावड्या हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतात. माता लक्ष्मीला त्या आकर्षित करत असतात. त्या आणायच्या 5, 7, 9 अशा संख्येमध्ये आणायच्या. त्याची पूजा करायची, त्या आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या. पहिल्या असतील तर पहिल्या घ्यायच्या, त्यासुद्धा त्यांची पंचोपचार पूजा करून त्या अभिषेक वगैरे करून त्या परत देवघरामध्ये ठेवायच्या. कारण काय होतं की आपण बऱ्याचशा असं प्रत्येकाच्या घरामध्ये अशा काही वस्तू आहेत, म्हणजे श्रीयंत्र आहे, कवड्या आहे, महाराजांची मूर्ती आहे, इतर कोणते यंत्र आहेत, पण आपण त्याच्यावर काय करतो की एकदा आणलं त्याला देवघरात स्थापन केलं तर अभिषेक त्याचा, वेळेवर त्याची पूजा आपल्या बरेच जण करत नाही. पण असं नाही करायचं. आपण जितकी त्याच्यावर पूजा, जितके त्याच्यावर मंत्र स्तोत्र याचे पठण त्याच्यावर जितकं करू ते तितकं सिद्ध होत जातं आणि ते आपल्यासाठी तितकंच मग काम करत असतं. जितकी तुम्ही आता तुम्ही किती आता रोज जर केली तर अजून चांगलं, पण आपल्याकडून आता सांसारिक जीवनामध्ये खूप सारे असे कामं असतात आपल्याला, आपण बिझी असतो तर रोज होत नाही. पण पौर्णिमा झालं, शुक्रवार झालं, असं सणावाराला म्हणजे चांगल्या प्रसंगी आपण त्याच्यावर नेहमी अभिषेक, कुंकुमार्चन, त्याची वेळ पूजा ही केली तर ते सिद्ध होतं आणि मग ते तितकंच आपल्यासाठी काम करत असतं. तर या म्हणजे आता ही पौर्णिमा सर्वात मोठी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे महाराजांच्या मूर्तीवर झालं किंवा श्रीयंत्रावर झालं, अभिषेक, कुंकुमार्चन हे आवर्जून करा. त्याच्यानंतर देवीचा पाठ वाचा, कारण पौर्णिमा आहे त्यानिमित्ताने तुम्हाला होत असेल तर त्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा एक पूर्ण पाठ तुम्हाला वाचायचा आहे. माता भगवतीची सर्वात उच्च कोटीची ही सेवा आहे.
तर हे छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये कापराचा धूर करायचा, म्हणजे काय तर कर्पूर होम करायचा, पूर्ण घरभर तो पसरायचा. याने पूर्ण निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या घरातून निघून जात असते. एक सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये राहत असतं. सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती आपण जेव्हा करतो त्यावेळेस तुळशीजवळ तुपाचा, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा. याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि जर आपण तिची अशी पंचोपचार पूजा केली तर माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होत असते. त्याच्यामुळं आज तुळशीसुद्धा अशी पूजा तुम्हाला करायची आहे. हे असे छोटे छोटे उपाय आपण आपल्या घरामध्ये केले तर नक्की त्याचा खूप सारा आपला फायदा होतो. कारण कोणतीही सेवा, कोणतेही उपाय आपले कधीच वाया जात नाही, त्याचं कधी ना कधी फळ आपल्याला मिळतच असतं. आणि रोजच्या येणाऱ्या निगेटिव्हिटी, नकारात्मकता याचीसुद्धा पात्रता खूप कमी होते. रोज आपण नेहमी असे उपाय सेवा जर केल्या घरामध्ये तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.